आज टेकडीवर जायला उशीर झाला आहे, कारण पाऊस खूप येतोय आणि सकाळपासून येतोय. म्हटलं थांबेल थांबेल, पण थांबायचं काय नाव घेईना. त्याला जेव्हा थांबायचं तेव्हाच तो थांबणार. म्हटलं चला आपल्याला गेलंच पाहिजे, कारण माझी लेकरं वाट पाहतात. इतकी त्यांना आस असते आणि ते आतुरतेने वाट पाहतात की आम्हाला खायला द्यायला आई येईल. उशीर झाला तरी हरकत नाही, पण थोडी भीती वाटते, कारण इकडं वरती कोणच नसतं, त्यामुळं मला तर खूपच भीती वाटायला लागली आज. आणि लेकरं मला वरती सोडवायला परत हे पहा निघाले. ही आमची गँग, हे माझे बॉडीगार्ड आहेत सगळे, आणि हे मला येतात सोडवायला अर्ध्या रस्त्यापर्यंत, त्यामुळं थोडी भीती कमी असते, पण तरीही भीती वाटतेच ना. माणूस आहे, पण 24 तासातून एकदा लेकरं खातात, त्यामुळे वाईट वाटतं. आज आमच्या आत्या म्हटल्या जाऊ नको, पाऊस येतोय. आत्या म्हणजे माझ्या सासूबाई, पण नाही, त्यांना म्हटलं ते वाट पाहत असतात माझी, तर मी जाणारच. चल राणी, रानू. खूप छान वाटतं इकडे, पण आज उशीर झाला त्यामुळे बसू शकत नाही आहे मी. ही राधा आणि ती मीरा. नावाप्रमाणेच मीरा आमची खरंच साधी भोळी आहे, कारण हे सगळे खूप आगाव आहेत तसे, म्हणजे नाही आहेत तसे, पण थोडंसं तिच्यावरती खूप हे दाखतो, रुबाब करतात, कारण ती गर्ल आहे ना. चला टेकडीवर जायचं आहे. ही आहे आमच्या टेकडीची पायवाट. तुम्हाला माहीतच आहे कसे पक्षी ओरडतात, पण भीती वाटते घाबरून काय. बघा ही गँग, गँगस्टार. ह्या लेकरांच्यामुळं खरंच भीती वाटत नाही यायची वरती, नाहीतर मी घाबरते. घाबरत असं नाही, पण काही झालं तरी मी 7:30 7:45 वाजले तरी मी वरती येते, नंतर नाही येत, कारण सगळं आवरून यायचं असतं. खूप छान वाटतं इकडं, शांतता, माणसांपासून दूर असं बसायला खूप छान वाटतं. आज मी जरा बाहेर गेले होते एका ठिकाणी, म्हणजे गर्दीच होती तिथे खरेदीसाठी थोडी दुपारी. तर एक विषय मला आठवला की पब्लिक प्रेसमध्ये खायला द्यायचं नाही यांना. तर एक दोन लोक सिगारेट ओढत होते पब्लिक प्रेसमध्ये. यांच्यावरही काहीतरी कारवाई केली पाहिजे, कारण मला तर खोकायलाच येत होतं खूप. पण आपण लोकांना काही बोलू शकत नाही, प्रत्येकाच्या आवडी आहेत सिगारेट प्यायची किंवा दारू प्यायची. कारण काय बोललं तर आता लोक खूप विचित्र निघालेत. पण मला सांगायचं एवढंच आहे की जर तुम्ही या मुक्या प्राण्यांवरती नियम लावता, अटी लावता, मग माणूस या प्राण्यावरती का नाही? ही एवढी शहाणी लेकरं आहेत, कुठून खालून येतात चालत, 1 ते 1.5 किलोमीटरचं अंतर आहे वरती यायला. यांना सगळं कळतं पण माणसांना कळत नाही. सगळेच असे नाहीत समाजात, पण काही चांगली लोकं पण आहेत की जे या प्राण्यांची काळजी घेतात, पण खूप कमी लोकं आहेत. कारण खरंच या मुक्या जीवांना, प्रत्येक मुका प्राणी, पशु पक्षी किंवा आपण पाळलेले आपले पाळीव प्राणी यांना खरंच आपल्या मदतीची खूप गरज आहे. कारण खरं या रस्त्यावरच्या प्राण्यांना आपण दिलं तरच ते खाणार आहेत. म्हणून आता आपले गणपती बाप्पा विराजमान झालेत प्रत्येकाच्या घरी. आपण गोडधोड जेवण करणार, खाणार, पण कधीतरी यांची आठवण काढा. रस्त्याने येता जाताना कधीतरी त्यांच्याजवळ थांबा आणि त्यांच्या नजरेला नजर लावून बघा, त्यांच्या डोळ्यात तुम्हाला काय दिसतंय. कारण खरंच मनापासून सांगते, खूप त्रास होतो या लेकरांना पाहिलं की, कारण त्यांचं दुःख खूप जवळून पाहिलं मी. लोक त्यांना मारतात, हाणतात, रागराग करतात. कितीतरी मुके प्राणी असे आहेत की त्यांना दोन्ही पायांनी चालता येत नाही. चला जाऊ दे, रोजचाच विषय आहे. जशी चांगली असतात तशी वाईटही लोक आहेत समाजात. आली लाली आणि हा डॉन आणि ती चमेली. काय ग बाबू, काय? चला जिमी करायची, चला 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 पटकन, चला जिमी करायला, चला चला खडकावर जाऊया. खडकावर देते कारण प्रदूषण नको, यूज अँड थ्रो प्लेट्स नकोत किंवा पेपर नकोत, म्हणून मी यूज. अरे थांब बाबू, चल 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 पटकन चल वरती.
खरंच आपल्या आसपास असणाऱ्या प्राण्यांची काळजी घ्या, त्यांना मदत करा खाण्यासाठी, पाणी ठेवा, कारण जरी पाऊस पडत असला तरी यांना पाण्याची गरज भासते. थांबा, नो मस्ती, नो मस्ती. बघा किती वाट पाहत असतात. आणि हे तर बघा, थांब लालू, लालू थांब. अरे मोबाईल पाहिजे, थांब. अरे थांब लाली, असं नाही करायचं बाबू. काल मी खूप सकाळी लवकर आले होते यांना खायला द्यायला, कारण बाप्पा काल घरी येणार होते, म्हणून म्हटलं नाही का अख्ख्या दिवसभर मी बिझी राहणार, म्हणून मी काल सकाळीच आले होते. आणि इथं सगळं खडक आहे, त्यामुळे इथं यांना खाता पण छान येतं. यांना पोटभर खायला देते, कारण उद्यापर्यंत येसपर्यंत यांना टेन्शन नको. हा पहा टेकडीवरचा, म्हणजे खूपच पावसाची भीती वाटते आता, खूप पाऊस येईल असं वाटतंय. प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्या, आपल्या आसपास असणाऱ्या मुक्या प्राण्यांची काळजी घ्या, कारण आपल्याला आयुष्यात एकदा जन्म आहे, परत नाही. या एकाच जन्मात असं काही करून जा की तो वरचाही तुमच्या जवळ येईल, तुम्हाला जाण्याची गरज नाही. परमेश्वर आहे आणि आहेच.